चला नवीन वर्षाची सुरुवात छान अशा गोडाच्या पदार्थापासून करूया. अर्धा किलो लाल गाजर घ्यायचा, स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. सर्व गाजरांची साल काढून झाल्यानंतर गाजर किसणीने चांगला किसून घ्यायचा. आता कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करायचं, त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून ते क्रंची होईपर्यंत तळून घ्यायचे. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये सर्व गाजराचा किस टाकून तो चार ते पाच मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा. दोन कप गाजराच्या किससाठी दोन कप फुल क्रीम दूध टाकायचं आणि चांगलं मिक्स करून यावरती झाकण ठेवून दूध आटेपर्यंत त्याला शिजून घ्यायचं. दूध पूर्णपणे आटल्यानंतर यामध्ये एक कप साखर टाकायची आणि साखर पण यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. शेवटी यामध्ये मिल्क पावडर, वेलची पूड, तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स आणि थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि मिक्स करायचं. तर अस्सल पारंपरिक पद्धतीने दाणेदार मौसूद असा गाजराचा हलवा बनून तयार झालेला आहे. नवीन वर्षासाठी करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.